मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे फक्त याच 12 बँकेत येणार. लाडक्या बहिणींच्या वाटपाचे फक्त 12 बँकेना अधिकार. तुमचे खाते कोणत्या बँकेत आहे? तुमच्या बँक खात्यात सहावा हप्त्याचे पैसे येणार की नाही आपण प्रश्न आता निर्माण होतोय. लाडकी बहीण योजनेचं 2100 नाहीतर 4200 रुपये लगेच भेटणार आहेत. तातडीने आदेश जारी, बँकांना देखील सूचना दिल्या आहेत. फक्त याच 12 बँकेच्या खात्यामध्ये पैसे येणार. काही महिलांना पैसे येणार तर काही महिलांना एकही रुपया येणार नाही. हजारो महिला योजनेतून बाहेर होणार तर काही महिलांना 2100 नाहीतर 4200 नाहीतर 15,000 रुपये मिळणार, तर काही महिला योजनेतून बाहेर पडणार. कारण आहे बँक खाते. तुमचे बँक कोणते आहे हे अतिशय महत्त्वाचा विषय बनला आहे. सहावा हप्ता येतो आहे. सहावा हप्ता सरकार देणार आहे. सहावा हप्ता वाटपाची तयारी झाली आहे. सहाव्या हप्त्याचे 2100 नाही तर 4200 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. तातडीचे आदेश सूचना बँकांना दिलेल्या निवडक महिलांना मिळणार आहे पैसे. काही महिलांच्या खात्यात जमा होतील पैसे तर काही महिलांना डायरेक्ट 15,000 तर काही महिलांना एकही रुपया मिळणार नाही. कोणत्या आहे त्या महिला ज्या योजनेत बाहेर पडतील? कोणत्या महिलांना 15,000 मिळणार? आधी कोणत्या त्या 12 बँका आहेत ज्याच्या बँका खाता तुमच्या जवळ नसेल तर तुम्हाला येऊ शकतो प्रॉब्लेम. कोणत्या महिलांना येतील पैसे, कोणत्या महिलांना होतील बाद, कोणत्या महिला होतील बाद, काय आहे हे अतिशय महत्त्वाचे अपडेट जाणून घेऊया. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला राहा, हे तुमचे 2 मिनिट तुमच्या बँकेच्या 20 चक्कर वाचवतील. तुम्हाला बँकामध्ये चक्कर मारायची गरज नाही, कारण हे तुम्ही आजच करून घ्या. पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. कोणत्या जिल्ह्यांना कधी पैसे, कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही, तर कोणत्या महिलांना 15,000 रुपये मिळतील, तर कोणत्या महिलांना 2100 आणि कोणत्या महिलांना 4200 हे डायरेक्ट समजून घेऊ. आता 3 महत्त्वाचे अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आल्याने प्रत्येक महिलेला जाणून घेणे गरजेचे आहे. आता काही निवडक महिला अशा असणार आहेत की ज्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, तर काही महिला अशा आहेत की त्यांना आतापर्यंत पैसे भेटले असतील किंवा भेटले नसतील, फॉर्म भरला आहे पण त्यांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत आणि त्यांना योजनेतून बाहेर काढल्या जाणार, त्यांना इथून पुढे एकही रुपया मिळणार नाही. तर काही महिला ज्या अशा आहेत की त्यांना 15,000 रुपये मिळणार आणि ती फक्त बँक खात्याची मोठी अडचण आहे. 12 बँक खाते असे आहेत ते फक्त अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बाकीच्या बँक खात्यात मोठी अडचण. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे पोस्ट ऑफिस बँकेचा पोस्टाची खाती महिलांना काढली, पटापट जाऊन खाती काढली, आधार लिंकिंग केलं, पण पोस्ट खात्याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली. सिलेंडरचे 2,500 रुपये संदर्भात देखील एक मोठा आदेश आला आहे. महिलांनी जर तो व्यवस्थित जाणून घेतला तर 4200 अधिक 2,500 हे पैसे आहेत ते तातडीने जमा होते. फक्त हे 12 बँक खाते तुमचे असणे आता गरजेचे आहे. 12 बँकांना देण्यात आले आहे आदेश. आता पैसे वाटपाला सुरुवात झाली. राज्य सरकारची मंजुरी ही मिळालेली आहे.
आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की कोणत्या निवडक महिला असणार, कोणत्या महिलांना पैसे मिळणार. पण सगळ्यात आधी आपण बघूया की कोणत्या महिलांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा विषय की कोणत्या महिला योजनेतून बाद होतील, कोणत्या महिलांचे हप्ते बंद होतील ते आपण लगेच पाहूयात. त्याच्यानंतर लगेच कोणत्या महिलांना 4200 रुपये म्हणजेच 2100 अधिक 2100 4200 रुपये बँक खात्यात कोणत्या 12 बँक खात्यात जमा होतील आणि कोणत्या महिला 15,000 रुपये जमा होतील, कोणत्या बँका आहेत याआधी कोणत्या ज्या महिला आहेत ज्या योजनेतून बंद बाद होणार आहेत त्यांना पुढचा हप्ता येणार नाही. आता आधीपासून लक्षात घ्या, आधीपासून बाद होण्याचा महिला किंवा योजनेचा जो लाभ आहे तो बंद होऊ शकतो. अशा महिला की ज्याचे कदाचित मागचे पैसे वसूल हे होऊ शकतात. आता त्या महिला कोणत्या की ज्या महिला लाडक्या बहिणी अतिरिक्त व्यतिरिक्त कुठल्या दुसऱ्या एखाद्या योजनेचा लाभ घेत आहेत. आता जर एखादी महिला आहे त्या लाडकी बहीण योजना त्याचबरोबर निराधार योजना, संजय गांधी योजना या योजनेचे पैसे जर ते घेत असतील आणि लाडकी बहीण योजना आपण लाभ घेत असतील त्या बहिणीचा फॉर्म रद्द होणे शक्य आहे. लाडकी बहीण जे पोर्टल आहे त्यात पैसे एकत्रित जमा झाले, पण पूर्वी असा काही नियम नव्हता. पण लाडकी बहीण योजनेचे जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर आता एक टॅब आलेले आहे आणि तिथे स्पष्ट दिसत आहे की महिलांच्या नावासमोर लाडकी बहीण असेल, संजय गांधी असेल तर त्या दोन्ही योजनेचे पैसे जमा होतात. म्हणजे आता त्या ठिकाणी ती टॅब ओपन झाली आहे. कदाचित असं होऊ शकते की या महिलांचे पैसे जमा होणे बंद होऊ शकते. आणि आता महिलांचा असा प्रश्न आहे की आम्हाला आधीचे पैसे आलेत, भले आम्ही संजय गांधीचे किंवा इतर योजनेचा लाभ घेत होतो, आम्हाला पैसे आलेले आहेत, पण मग आमचे पैसे वसूल केले जातील का, आमच्याकडून पैसे जमा करून घेतले जातील का? तर बिलकुल नाही. पैसे हे कधीच जमा करून घेतले जाणार नाहीत. आपले मुख्यमंत्री साहेब जे आहेत त्यांना आपल्या बहिणींना लखपती होताना बघायचं आहे, तर यासाठी तुम्ही तुमचे बँक खाते दुरुस्त करून घ्या. कोणत्या बँका खाता चालणार, 12 बँक खात्यांना दिली सूचना. चला आता त्याविषयी जाणून घेऊया. या मोठा मोठा अपडेट 2 मिनिट जे आहे हे तुमच्या इथून पुढे घेणार आहे, पण सगळं महत्त्वाचा विषय क्लिअर होणार आहे. चला बघूया ते कोणते 12 बँके आहेत. पहिला जो आहे तो स्टेट बँक ऑफ इंडिया, दुसरा आहे बँक ऑफ बडोदा, तिसरा आहे पंजाब नॅशनल बँक, चौथा बँक ऑफ इंडिया, पाचवा युनियन बँक, सहावा कॅनरा बँक, सातवा बँक ऑफ महाराष्ट्र, आठवा सेंट्रल बँक ऑफ इंडिया, 9 इंडियन bank, 10वा UCO bank, 11 Punjab bank, 12 syndicate bank. या सर्व बँका आणि पोस्ट पेमेंट बँक सुद्धा चालेल. आता तुम्ही कोणत्या बँकेत खातं उघडलेले आहे हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले आहेत तुम्ही कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमचे जर आतापर्यंत पैसे जमा झाले असतील तर बिलकुल काळजी करायची आवश्यकता नाही. मित्रांनो, अशा नवीन नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.